Hello friends, good morning, how are you? कसे आहात आपण? मी आत्ता हॉटेल मानविलास इथे आहे. हे उदयपूर येथील अत्यंत प्रसिद्ध असं हॉटेल आहे. खूप चांगलं असं हॉटेल आहे आणि या हॉटेलच्या मी आत्ता तिसऱ्या माळ्यावर आहे. माझी आता तयारी झालेली आहे. मी आता हे हॉटेल सोडणार आहे. उदयपूरमधील काही महत्त्वाची स्थळं काल बघितली. खूप चांगलं असं वातावरण, खूप आल्हाददायक आल्हाददायक असं वातावरण, खरंच खूप मजा आली. आणि मी आपणास नक्कीच सजेस्ट करेन की जर आपल्याला राजस्थानला यायचं असेल तर उदयपूरला आपण अवश्य यावं, कारण उदयपूर हे खूपच चांगलं असं स्थळ आहे. खूप चांगलं असं पिकनिक प्लेस आहे आणि इथे जर आपण आलात तर निश्चितच आपणास आनंदच होईल, आपलं मन प्रसन्न होईल. पहाडांनी वेढलेलं हे शहर आहे. चौफेर पहाड आहेत, उंच उंच टेकड्या आहेत आणि त्या टेकड्या टेकड्यांच्या दरम्यान वसलेलं शहर आहे. याला सरोवरांचं शहर म्हटलं जातं, झील का शहर असं म्हटलं जातं आणि आपल्या मनाला मोहून घेणारं हे शहर आहे. मी आपणास उदयपूर शहरातील काही महत्त्वाची सरोवरं दाखवणार आहे आणि अत्यंत चांगली अशी ही सरोवरं आहेत. तुम्हाला खूप आनंद येईल, तुम्हाला खूप आनंद वाटेल आणि तो आनंद जर आपल्याला अनुभवायचा असेल तर उदयपूरला यायला आपण अजिबात विसरू नका. खरोखरच खूपच चांगलं प्रेक्षणीय स्थळ आहे, पर्यटन स्थळ आहे आणि इतिहासाचा वारसा सांगणारं हे स्थळ आहे. महाराणा प्रताप आणि त्यांचे संपूर्ण वंशज यांच्याशी संबंधित हे स्थळ आहे आणि त्यामुळे आपण उदयपूरला अवश्य यावं. आज मी आपणास काही महत्त्वाची सरोवरं दाखवणार आहे. ती सरोवरं आपण निश्चित माझ्यासोबत बघावीत अशी माझी अपेक्षा आहे. तोपर्यंत मित्रांनो, thank you, thank you so much.